या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय दोन हजार तेवीस चे प्रश्न आणि दोन हजार चोवीस ची पोलीस भरती. आणि एक खुशखबर आहे, थोडंसं माहिती मिळालेली आहे की पोलीस भरतीचे किमान फॉर्म भरून घेतले जातील लवकर, नंतर मग कारण की पुढे जी आचारसंहिता लागणार आहे त्याच्यापूर्वी किमान फॉर्म भरून घ्यावेत अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. आणि ती मागणी विधानसभेत सुद्धा त्यावर चर्चा झालेली आहे. थोडंसं एक उत्तर गृहमंत्र्यांनी दिलं होतं की जे प्रशिक्षण आहे, जे आता मागे त्यांचं म्हणणं की बावीस तेवीस हजार जागा भरल्या, त्याच्या प्रशिक्षणासाठी आम्हाला विद्यार्थ्यांना पाठवायचं आहे. आता त्यांनी प्रशिक्षण केंद्रांची सुद्धा त्या ठिकाणची ती कॅपॅसिटी वाढवलेली आहे, पण जो वयाचा विषय आहे त्यामुळे किमान या ठिकाणी फॉर्म भरून घेतले जातील असं अपेक्षित आहे. आणि त्यामुळे मग फॉर्म भरून घेतले गेले म्हणजे परीक्षा कधीही घेऊ शकतो शासन, म्हणून आपल्याकडे एक दोन तीन महिने आहेत असं मी म्हणतो. मग त्याच्यामध्ये आपण अभ्यास करून घेतला पाहिजे, लक्षात घ्या. ओके, तर मग सुरुवात करूया दोन हजार तेवीस चे सगळे प्रश्न. जे नवीन मित्र आहेत किंवा ज्यांचं थोड्या गुणांसाठी सिलेक्शन गेलेलं आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी ही लेक्चर सिरीज आहे, हे लक्षात राहू द्या. चला, तुम्हाला दिसतंय का मला सांगा व्यवस्थित? पूर्ण स्क्रीन दिसते आहे का? पूर्ण स्क्रीन दिसते आहे का? थोडस चला, पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. Abhyas Katta ॲपवर आपण आहे. नवीन मित्र पोलीस भरतीच्या बॅचला जॉईन होत आहेत, त्यांनी बिनधास्त जॉईन व्हा. आपला अभ्यास मी सांगतोय त्या पद्धतीने सुरू या ठिकाणी करायचा आहे. आता दिसतंय का? आवाज नीट येतोय का मला सांगा? पूर्ण स्क्रीन दिसते आहे का? हम्म बघा बघा पहिला प्रश्न काय आहे? क्ष आणि ज्ञ यांचा वर्णमालेमध्ये काय म्हणून समावेश केला जातो? मूलध्वनी, महाप्राण, संयुक्त व्यंजन, स्वर. हा म्हणजे वारंवार येणारा प्रश्न आहे आणि याचं उत्तर कुणाचंही चुकायला नाही पाहिजे असा हा प्रश्न आहे. क्ष आणि ज्ञ म्हणजे त्याची फोड तुम्हाला या क्षीची करता आली पाहिजे आणि या ज्ञेची करता आली पाहिजे. त्याचा पाय मोडला की मग विषय वेगळा होतोय. पाय मोडलेल्यामध्ये अ मिळवला की मग तो पूर्ण तो क्ष बनतो आहे. मग हा क्ष कशापासून बनतो आहे, कोणकोणत्या वर्णापासून बनतो आहे आणि हा ज्ञ कशापासून बनतो हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. चला, हे काय आहेत, हे काय आहेत? प्रश्न भारी आहे, उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. ही संयुक्त व्यंजन आहेत, पण संयुक्त व्यंजन कधी आहे? इथे पाय मोडलेला आहे तर संयुक्त आहे, नाहीतर मग ही या ठिकाणी खरं म्हणजे त्याला विशेष संयुक्त व्यंजन असा आपण वापरलेला आहे शब्द वर्णमालेमध्ये. आणि जर त्याचा पाय मोडलेला नसेल तर मग ती जोडाक्षर बनतात. तो मुद्दा लक्षात ठेवा. या ठिकाणी उत्तर तीन नंबरचं दिलं होतं, म्हणजे इथे पाय मोडलेला असला पाहिजे. देवालय या संधीचं कोणत्या संधीचं उदाहरण आहे? स्वरसंधी, विसर्ग संधी, व्यंजन संधी, हल संधी. बघा, देव अधिक आलय, दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
देव अधिक आलय, मित्रांनो हे स्वरसंधीचं उदाहरण आहे. देवालय आपण यास म्हणतो आहे. कोणतंही विशेष नाम जे आहे हे काय असतं? अनेकवचनी, एकवचनी, दोन्ही, कोणतेही नाही. विशेष नाम काय असतं? प्रश्न भारी आहे. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा तीन नंबरचा प्रश्न आहे, कोणतं विशेष नाम? तुम्ही म्हटले समजा राम, काय आहे? कोणतंही विशेष नाम हे एकवचनी असतं. कोणतंही विशेष नाम हे एकवचनी असतं, लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. पुढे मी जातोय, मी गावाला पोहोचलो असेल या वाक्यातला काळ कोणता? बघा असेल म्हटलेलं आहे, साधा भविष्य, पूर्ण भविष्य, अपूर्ण भविष्य, पूर्ण भूतकाळ. पहिल्यामध्ये एक कट होतोय भूतकाळ, आणि इथे पोहोचलो असेल म्हटलंय, याच्यात काय हो, संयुक्त क्रियापद आहे की साधं? मुद्दा तिथे आणि उत्तर आहे तिथे. पोहोचेल असतं तर तो साधा भविष्यकाळ राहिला असता. पोहोचेल मध्ये अपूर्ण की पूर्ण? पोहोचलो असेल, भविष्यात क्रिया पूर्ण झालेली असेल. पोहोचलो असेल म्हटलंय म्हणजेच पूर्ण भविष्यकाळ आहे. पुढे रामाने रावणास मारले या वाक्यातील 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 जे प्रयोग आहे त्याचं नाव सांगा. बघा रामाने रावणास मारले, रामाने रावणास, कर्त्याला प्रत्यय आहे, कर्माला प्रत्यय आहे, एकवचनी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी असं ते त्या ठिकाणी क्रियापद आहे, त्याला काय म्हणतो आम्ही? आणि त्याच्यामध्ये कर्म आहे. बघा हे कर्तरी नाहीये, हे कर्मणी नाहीये, कर्म आहे म्हणून हे अकर्मक सुद्धा नाहीये, हे सकर्मक भावी प्रयोगाचं उदाहरण आहे. कशाचं? सकर्मक भावी प्रयोगाचं उदाहरण आहे. कर्त्याला आणि कर्माला प्रत्यय असतो, कर्म असेल तर सकर्मक, कर्म नसेल तर मात्र अकर्मक मध्ये ते जाते. लक्षात ठेवा, पोलीस भरतीवाले तुम्हाला इथे पंचवीसच्या पंचवीस बरोबर आले पाहिजे. किती जणांचं टार्गेट आहे बरं मला सांगा? तुम्हाला पंचवीस पैकी पंचवीस बरोबर आणायचे आहे टार्गेट. आणि आलेले आपले खूप सारे मित्र आहेत की ज्यांनी पंचवीस पैकी पंचवीस मराठीचे बरोबर आणलेले आहेत, आणि हा एकच विषय असा आहे जो तुम्हाला इथे आउट ऑफ मिळवून देऊ शकतो. टार्गेट ठेवायचं, मी तेवढी तयारी करून घेणार आहे. कट्ट्यावर यायचंय, अभ्यास कट्टा. बघा अभ्यास कट्टा ऍप आहे, डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी जाऊन डेमो लेक्चर्स बघा, डेमो पीडीएफ बघा. पुढे जाहिरात आल्यावर आणि मग असं वेळेवर नाही काही करायचं, आतापासून प्रॉपर तयारी करा, मी तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जाणार आहे. उंबरठे झिजवणे म्हणजे काय? हेलपाटे मारणे, अति कष्ट करणे, अति त्रास देणे, हीन गोष्ट करणे, उंबरठे झिजवणे. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. उंबरठे झिजवणे म्हणजे हेलपाटे मारणे एखाद्या ठिकाणी जाऊन. बघा हेलपाटे मारणे आपण त्याला म्हणतो आहे. पुढे शुद्ध शब्द ओळखा.
आशीर्वाद, भूतपिशाच, महत्व, मतितार्थ शुद्ध काय? सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, शुद्ध. भूत पिशाच इथे घोळ झालाय, महत्व मध्ये घोळ आहे, एकच त जोडलाय, मथितार्थ पाहिजे, इथेही घोळ झालाय. आशीर्वाद मात्र बरोबर आहे. हा जो आशीर्वाद आहे ना दीर्घ मधला असला पाहिजे. बऱ्याच घरांवर तुम्हाला हे चुकीचं लिहिलेलं दिसतं. बघा पुढे मिलिंदला समानार्थी नसलेला शब्द म्हणजे समानार्थी शब्द कोणते आहे? भ्रमर, पंकज, अली, भुंगा. बघा मिलिंद म्हणजे भ्रमर, मिलिंद म्हणजे अली, मिलिंद म्हणजे भुंगा, पंकज नाही. मिलिंद साठी समानार्थी शब्द आहे भ्रमर, अली आणि भुंगा. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पंकज आम्ही कमळाला म्हणतो आहे. इतिश्री करणे म्हणजे काय? बघा पराकाष्ठा करणे, आरंभ करणे, खूप कष्ट करणे, शेवट करणे, इतिश्री. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. इतिश्री काय? आरंभाला काय म्हणतो आम्ही? ओनामा करणे म्हणतो. इतिश्री करणे म्हणजे शेवट करणे. इतिश्री करणे म्हणजे शेवट करणे. पुढे जातोय, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस. हे जे जीवन आहे ना याचे दोन अर्थ व्यक्त होत आहेत. एकाच शब्दाचे जेव्हा दोन अर्थ व्यक्त होतात तेव्हा कोणता अलंकार असतो? प्रश्न भारी आहे, मला उत्तर पाहिजे. आणि मला वाटतं तुम्हाला सगळ्यांना येतो हा प्रश्न विचारला गेलाय वारंवार. आणि पुढे ज्यांना तयारी करायची त्यांनी अलंकार करूनच ठेवायचे, अलंकार सगळे करायचे, कोणताही अलंकारावरचा प्रश्न नाही चुकला पाहिजे. हा श्लेष आहे. श्लेषमध्ये सुद्धा दोन प्रकार पडतात, एक शब्द श्लेष आणि दुसरा अर्थ श्लेष. शब्द श्लेष आणि अर्थ श्लेष असे दोन प्रकार पडतात आहेत श्लेष अलंकारामध्ये. पुढे अनेक वचनी शब्द कोणता असा प्रश्न तुमच्या समोर आहे. सासू, कन्या, पोळी यापैकी सर्व अनेक वचनी. अकरा नंबरचा प्रश्न आहे, कोणता आहे अनेक वचनी? सासू एकच असते, पोळी एकच असते, अनेक पोळ्या असतात. कन्या, कन्या एक असेल तरी आम्ही कन्या म्हणतो, अनेक असेल तरी आम्ही कन्याच म्हणतो. अनेकसाठी कन्याचं काही कन्या वगैरे असं होतंय अजिबात नाही. अक्षय भाऊ दररोज क्लास असतो, अभ्यास कट्टा ऍपवर तो डेली असतो, युट्यूबला कधी मधी लाईव्ह असतो, लक्षात ठेवा. ओके, इंटरेस्टिंग आणि महत्वाचा या ठिकाणचा हा प्रश्न आपल्या समोर आहे.
चलो, अनेक वचन एक वचन वचनाचा विषय आहे. गिरीश या शब्दाचा अचूक विग्रह कोणता? बघा, गिरीशचा अचूक विग्रह तुम्हाला विचारलेला आहे. गिरी अधिक ईश, गिरी अधिक ईश, गिरी अधिक ईश, गिरीश. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. गिरीशला कसं फोडणार तुम्ही? गिरी, गिरी मधला री हा ऱ्हस्व आहे, गिरी, आणि ईश मधला हा ई हा दीर्घ आहे. गिरीश, री ऱ्हस्व, ई दीर्घ, गिरीश, लक्षात ठेवा. पुढे शब्दांच्या खालील जातीपैकी अविकारी जात ओळखा असं म्हटलेलं आहे. क्रियापद, क्रियाविशेषण, नाम, सर्वनाम. विकारी म्हणजे ज्याच्यामध्ये नाम, हे लिंग, वचन, विभक्तीनुसार बदल होतो. नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण हे चार विकारी जाती आहेत. क्रियापद विकारीमध्ये येत आहे, नाम विकारीमध्ये येत आहे, सर्वनाम विकारीमध्ये येत आहे आणि विशेषण येत आहे. अविकारीमध्ये क्रियाविशेषण येत आहे, शब्दयोगी अव्यय येत आहे, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय, तीन प्रकार. मला वाटतं हे पाठ झालेलं आहे, शब्दांच्या आठ जाती आणि ते प्रकार, ते आपण म्हणजे तुमची सुरुवातच तिथून होत असते. अधोमुख म्हणजे तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, जे नवीन मित्र आहे त्यांना विशेषतः माझं सांगणं आहे, ज्यांना ज्यांनी क्लास अजून कुठे केलेले नाहीये, ज्यांना नव्याने सुरुवात करायची आहे किंवा एखादीच भरती दिलेली आहे आणि मग त्यांच्यामध्ये न्यूनगंड आहे की अरे मला स्कोअर तर वाढवायचा आहे, मी काय करू? वेगळं काहीच करायचं नाहीये, वेगळं काहीच करायचं नाहीये. या प्रश्नपत्रिकेत जे प्रश्न आलेले आहेत हे टॉपिक फोकस करत चला. मी तुमचे खूप सारे पेपर घेणार आहे. जो जो टॉपिक तुम्ही वाचलेला नाहीये, जो जो याच्यावर प्रश्न आले फक्त ते टॉपिक करत चला, बस. काढा ना विरुद्धार्थी शब्दावर एक प्रश्न आला ना, सगळे विरुद्धार्थी शब्द दोन दिवस पाठ करून टाका, वाचून टाका. अलंकारावर प्रश्न आला, अलंकार टॉपिक करून टाका. शब्दांच्या जाती आल्या तो करून टाका. काय दुसरं काय पाहिजे? कोणी तज्ञ नाही लागून चालला इथे की मी लय गुरु, मी तुम्हाला शिकवतोय, काही नाही इथे. तुम्ही स्वतः स्वतःचे गुरु बनाल तेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल, हे लक्षात घ्या. तुम्ही जोपर्यंत तुमच्यामध्ये न्यूनगंड भरलेला आहे तोपर्यंत तुमचं काही खरं नाहीये आणि मला तो न्यूनगंड काढायचा आहे. अधोमुख म्हणजे वरच्या दिशेला आपण त्याला म्हणतोय. चौदा नंबरचा प्रश्न आहे आणि मग त्याच्या विरुद्धार्थी शब्द जो येतो तो येतो उन्मुख, खालील दिशेला. मित्रांनो, अभ्यास कट्टा नावाचं ऍप तुमच्या समोर आहे. काय अभ्यास कट्टा ऍप आहे. अभ्यास कट्टा ऍपचा हा लोगो तुम्ही बघता आहात. पोलीस भरतीची स्पेशल बॅच दोन हजार चोवीस आपण लॉन्च केलेली आहे, जी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात आहे, जिच्यामध्ये सगळे विषय तुम्हाला भेटणार आहे. गणित, बुद्धिमत्ता, जी के, मराठी व्याकरण.
आणि गणित बुद्धिमत्तेचं एवढं जबरदस्त आपण त्या ठिकाणी तुम्हाला घेतो आहे लेक्चर्स, तुम्ही ते एकदा बघितले की तुमचे मार्क्स पक्के होणार. फक्त अट एकच आहे की सगळे लेक्चर्स बघावे लागतील किमान एकदा तरी. एक लेक्चर तुम्हाला दहा वेळा बघता येणार आहे या बॅच मधलं. यामध्ये मग जीकेचे सगळे विषय आपण कव्हर करतोय, मराठीचे सगळे कव्हर करतोय, गणिताचे करतोय, बुद्धिमत्तेचे करतोय. अजून याच्यामध्ये लेक्चर्स ऍड होत आहेत. ऑलरेडी तुम्हाला लेक्चर खूप सारे तिथे ऍड आहे. ऐंशी ते नव्वद टक्के सिलेबस ऑलरेडी आपण कव्हर करून तुम्हाला ऍड केलेला आहे. आम्ही या सर्वनामाचा प्रकार सांगा म्हटलंय बघा. आम्ही दर्शक, संबंधी, प्रश्नार्थक, पुरुषवाचक. आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. हे जे आम्ही आहे काय करतं हे आम्ही? पंधरा नंबरचा प्रश्न आहे. हे आम्ही पुरुषवाचक आहे. आम्ही म्हणजे प्रथम पुरुषवाचक आहे, तुम्ही द्वितीय पुरुषवाचक आहे आणि ते तृतीय पुरुषवाचक आहे, लक्षात ठेवा. नाटकाच्या प्रारंभीचे जे स्तवन गीत असते त्याला काय शब्द वापरतो? नांदी, गण, स्वगत, गवळण. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं. नाटकाच्या प्रारंभी जे काही असतं त्याला आम्ही नांदी असं म्हणतोय. त्याला आम्ही काय म्हणतोय? नांदी असं म्हणतोय. त्या स्तवन गीताला विशेष नाम ओळखा. बघा प्रश्न भारी आहे. विशेष नाम आपण त्याला म्हटलेलं आहे. नवलाई, सरस्वती, चांदी, धैर्य. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय विशेष नाम ओळखा. काय आहे विशेष नाम? सरस्वती हे या ठिकाणी विशेष नाम आहे. नवलाई हे भाववाचक नाम आहे. चांदी हे पदार्थवाचक नाम आहे. धैर्य हे एक भाववाचक नाम आहे. ओके. ठराविक दिवसांनी प्रसिद्ध होणारे या अर्थाचा खालीलपैकी कोणता शब्द आहे? मासिक, साप्ताहिक, दैनिक, नियतकालिक. ठराविक दिवसांनी प्रसिद्ध होणारा. प्रश्न भारी आहे. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ठराविक दिवसांनी जे प्रसिद्ध होतं त्याला आम्ही नियतकालिक असं म्हणतो आहे. मग दैनिक म्हणजे काय? मासिक, साप्ताहिक नावामध्येच दडलेलं आहे सगळं, त्याच्यावर मी टाइमपास करत नाही. पुढे गटात न बसणारा. बघा कांता, नंदिनी, भार्या, अर्धांगी. हा प्रश्न फसवणार आहे. म्हणजे दिसत असेल तो सोपा, पण मला उत्तर द्या. कांता म्हणजे काय, भार्या म्हणजे काय, अर्धांगी म्हणजे काय? तीन शब्द समानार्थी, एक वेगळा आहे. वेगळा का? रंग माझा वेगळा आहे, पण का? कांता म्हणजे बायको, भार्या म्हणजे बायको आणि अर्धांगी म्हणजे बायको. नंदिनी आम्ही कोणाला म्हणतोय? उत्तर ब येतंय, पण ब का येतंय? नंदिनी म्हणजे काय मला सांगा कमेंट बॉक्स मध्ये, तुमच्या कमेंट्स मी बघतोय.
चला, तो फार हळू बोलतो, क्रियाविशेषण ओळखा. बघा, तो फार हळू बोलतो, क्रियाविशेषण अव्यय तुम्हाला म्हटलेलं आहे, हळू म्हटलेलं आहे. बघा, वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हळू काय आहे? क्रियाविशेषण अव्यय आहे. खालीलपैकी कोणत्या ग्रहाला उपग्रह चंद्र नाही असा प्रश्न. उपग्रह कोणत्या ग्रहाला नाहीये? प्रश्न भारी आहे. युरेनस, नेपच्यून, मंगळ यापैकी नाही. एक्केचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, कोणत्या ग्रहाला उपग्रह नाही? युरेनसला आहे, नेपच्यूनला आहे, मंगळाला आहे. म्हणजे इथे उत्तर चार येईल. पण कोणते असे उप हे आहेत ग्रह की ज्यांना उपग्रह नाही, जे की सूर्याच्या जवळ आहे? सूर्याच्या सगळ्यात जवळचा ग्रह कोणता मला सांगा कमेंट बॉक्स. चला पटकन. भारत देशामध्ये कापूस या पिकाचं सर्वाधिक उत्पादन घेणारा राज्य कोणता आहे? महाराष्ट्र, गुजरात, तेलंगणा, मध्य प्रदेश. भारतामध्ये कापूस सर्वाधिक. बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, सर्वाधिक कापूस कुठे? प्रश्न भारी आहे. सर्वाधिक कापूस भारतामधील गुजरातमध्ये आहे. जैन धर्मियांचे प्रथम तीर्थंकर कोण आहेत? अनंतनाथ, अजितनाथ, महावीर, ऋषभनाथ. जैन धर्मियांचे प्रथम तीर्थंकर तुम्हाला विचारलेले आहे. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पहिले पहिले आणि चोवीसावे तुम्हाला माहित असले पाहिजे. एकूण किती तीर्थंकर झाले मला तेही सांगा, मला उत्तर पाहिजे. पहिले ऋषभनाथ आहे. ऋषभनाथाची मूर्ती वगैरे कुठे बसवली, काय बसवली, तुम्हाला मागे चर्चा होती, माहित असावा. भारताच्या बावीसाव्या कायदा आयोगाचे अध्यक्ष तुम्हाला विचारले बघा, कायदा आयोग आनंद पालिवाल, डी वाय चंद्रचूड, किरण रिजिजू, ऋतुराज अवस्थी. कायदा आयोग वेगवेगळे पुढे नेमले जातात. सध्या कोणता आयोग चालू आहे, कायदा आयोग कितवा? इथे बावीसावे ऋतुराज अवस्थी हे उत्तर आहे. शिव स्वराज्य दिन म्हणून साजरा केला जातो कोणता दिवस? शिव स्वराज्य दिन एकोणवीस फेब्रुवारी, दहा नोव्हेंबर, सहा जून, तीन एप्रिल. उत्तर पाहिजे काय? शिव स्वराज्य दिन हा सहा जून साजरा केला जातो. पुढे मायक्रोसॉफ्ट या कंपनीचे सीईओ कोण आहेत? सत्या नाडेला, सुंदर पिचाई, अरविंद कृष्णा, चंदा कोचर. मायक्रोसॉफ्टचे सीईओ तुम्हाला विचारले. सेहेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मायक्रोसॉफ्टचे सीईओ सत्या नाडेला हे आहे. पेशव्यांच्या कालखंडानुसार त्यांचा क्रम लावा असं म्हटलेलं आहे.
बघा पेशवे बाळाजी बाजीराव, मोरोपंत पिंगळे, बाळाजी विश्वनाथ, सवाई माधवराव. आणि मग तुम्हाला खाली त्याच्यामध्ये पुन्हा हे दिलं होतं नारायणराव, माधवराव. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर होता, उत्तर तुम्हाला द्यायचं होतं. बघा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे त्यावर तुम्हाला या ठिकाणी हे उत्तर दिलेले, हे ऑप्शन दिलेले होते. इथे जर बघितलं तुम्ही नारायणराव आणि माधवराव जर बघितलं तर सगळ्यात शेवटी जवळपास तुम्हाला माधवराव आणि नारायणराव दिसतात, पण त्यांच्यानंतर सुद्धा आहेत. कोण आहेत त्यांच्यानंतर? म्हणजे सगळ्यात शेवटी कोण येणार? सगळ्यात शेवटी माधवराव आणि नारायणराव तर येत आहेत. सहाव्या नंबरला नारायणराव आहे, पाचव्या नंबरला माधवराव आहे, पण त्यांच्यानंतर सातव्या नंबरला कोण येतंय? सवाई माधवराव हे सगळ्यात शेवटी आहे, हे लक्षात घ्या. सवाई माधवराव हे सगळ्यात शेवटी आहे, हे लक्षात घ्या. सगळ्यात आधी कोण मग? सगळ्यात आधी इथे जर बघितलं तुम्ही तर तुमच्या लक्षात आलं पाहिजे पहिले पेशवे, पहिले म्हटल्यापेक्षा सुरुवातीला या ठिकाणी जे दिलेलं आहे त्यापैकी बघा सत्तेचाळीस नंबरचा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. सगळ्यात आधी इथे मोरोपंत पिंगळे हे पेशवे आहे, त्यांच्यानंतर बाळाजी विश्वनाथ आहे. मोरोपंत पिंगळे आहे, बाळाजी विश्वनाथ आहे आणि नंतर मग बाळाजी बाजीराव आहे, नंतर बाळाजी बाजीराव आहे आणि नंतर मग ते दोघं जण जे तुम्हाला मी बोललो की सवाई माधवराव, हे माधवराव, त्या नारायणराव आणि त्यांच्यानंतर मग सगळ्यात शेवटी सवाई माधवराव. सवाई माधवराव हे सगळ्यात शेवटी आहे. म्हणजे मराठ्यांचा इतिहासही तुम्हाला माहीत असला पाहिजे. आता इकडे आपण जातो. तुम्ही म्हणाल पोलीस भरतीच्या आम्हाला इंग्लिशचा काही विषय नाही, पण आम्हाला मराठीच्या नोट्स पाहिजे, मराठीच्या टेस्ट पाहिजे, आम्हाला जीकेचं सगळं पाहिजे, आम्हाला करंट अफेअरचं पाहिजे, आम्हाला गदी गणित बुद्धिमत्तेचे पेपर्स पाहिजे, सगळे भेटणार आहे फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये. हा नंबर आहे, फोनपे, गुगल पे, पेटीएम तुम्ही या नंबरवर करू शकतात आणि त्या ठिकाणी व्हॉट्सअपला हे स्टडी मटेरियल मिळवू शकतात. आणि दुसरं, तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे, अभ्यास कट्टा ॲप आहे, त्या ठिकाणी जा, डेमो लेक्चर्स बघा, तुम्हाला वाटलं तर कळालं तर तुम्ही त्या ठिकाणी जॉईन होऊ शकता. विष्णू भाऊ म्हणतायत आली का जाहिरात, म्हणजे यांचं म्हणणं की जाहिरात आली की आम्ही अभ्यास करणार. भाऊ तुमचं काम नाही, जाहिरात आल्यानंतर मी लेक्चर घेत नसतो. उलट परीक्षा जवळ आली की आपले लेक्चर बंद होतात, ते दोन पाच दिवस शेवटचे जे असतात ना, आपण रिलॅक्स मजा करतो. मला परीक्षेच्या आधी मी अभ्यास पूर्ण करणारा माणूस आहे, त्याच्यामुळे जाहिरात कधीही येते येत असते, जाहिरातीची वाट बघायची नसते. आपण आपलं झालंय का परफेक्ट हे बघायचं असतं. पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? पहिला म्हटलं म्हणून तो महत्वाचा आहे, कारण तो पुरस्कार सुरू होतोय आणि पहिल्यांदाच दिला जातोय, मग कोणाला? बाळासाहेब ठाकरे, राहुल देशपांडे, नरेंद्र मोदी, आशा पारेख. तो पुरस्कार नरेंद्र मोदी यांना देण्यात येतोय. लता मंगेशकर पुरस्कार आहे.
नरेंद्र मोदी यांना भेटतोय म्हणून त्या पुरस्काराचं महत्व निश्चितपणे वाढणार आहे. लता मंगेशकर यांचं नाव म्हटल्यावर काही विषय नाही. आता फिफा विश्वचषक फुटबॉल स्पर्धा दोन हजार बावीसचा उपविजेता कोण? मी काल एक क्रीडावरचं लेक्चर घेतलं चालू घडामोडीचं, जिल्हा न्यायालय भरती स्पेशल घेतलं, पण ते तुम्ही सगळ्यांनी बघून घ्या पोलीस भरतीवाल्यांनी. दोन हजार तेवीसच्या सगळ्या स्पर्धा मी त्या ठिकाणी कव्हर केल्या. इथे तुम्हाला विचारलं की बाबा बावीसचा उपविजेता फ्रान्स, मग बावीसचा विजेता कोण होता? आता तुम्हाला खरं म्हणजे तेवीस कडे जायचंय. कुनो नॅशनल पार्क कोणत्या राज्याचं? कुनो नॅशनल पार्क हे गाजलंच होतं बावीस तेवीस मध्ये, त्याच्यामुळे त्या कुनोवर प्रश्न आला होता. आता नवीन मुद्दे चर्चेतले तुम्हाला लक्षात घ्यावे लागतील आणि पुन्हा चुकलं नसणार आहे. मध्य प्रदेशमध्ये हे कुनो होतं. भारताची पहिली अशोक चक्र विजेती महिला विचारली आहे, नीरजा भानोत, पुनीता अरोरा, कल्पना चावला, विमला देवी, पहिली अशोक चक्र विजेती महिला. एकावन्न नंबरचा प्रश्न आहे आणि नीरजा भानोत हे नाव लक्षात ठेवा, पहिली अशोक चक्र विजेती महिला नीरजा भानोत, महत्वाचं नाव आहे, कामाचं नाव आहे. आरोग्य भरतीचं यस आरोग्य सेवकचं स्टडी मटेरियल आहे शुभम भाऊ, तुम्ही त्या ठिकाणी त्या व्हॉट्सअपला मेसेज करून त्या ठिकाणी ते घेऊ शकतात. कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्यात संबंधित आहे? आंध्र, केरळ, तमिळनाडू, कर्नाटक. बघा बघा कुचिपुडी कोणत्या राज्यातलं हे नृत्य आहे? कुचिपुडी बावन्न नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कुचिपुडी म्हटलं की आंध्र, कुचिपुडी म्हटलं की आंध्र, दक्षिण साऊथ मधलं हे नृत्य आहे, लक्षात ठेवायचंय. पुढे मानवी शरीरातली सर्वात मोठी ग्रंथी कोणती? लाळ ग्रंथी, यकृत, स्वादुपिंड, पित्ताशय, सर्वात मोठी. त्रेपन्न नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय मित्रांनो. यकृत ही मानवी शरीरातली सर्वात मोठी ग्रंथी आहे. युनिसेफचं मुख्यालय कुठे आहे? Chicago, Hague, Paris, New York. युनिसेफचं मुख्यालय तुम्हाला विचारलं आणि माहित पाहिजे ना युनिसेफ कशा संदर्भात आहे, चिल्ड्रन वगैरे जे आहे त्यांच्या संदर्भात युनिसेफ नावाची संस्था काम करते. चोपन्न नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, हे न्यूयॉर्कला असलेलं मुख्यालय आहे, युनिसेफचं मुख्यालय जे न्यूयॉर्क या ठिकाणी आहे. कोणतं बंदर आहे भारताच्या पूर्व किनारपट्टीवर नाही म्हटले, म्हणजे पश्चिम किनारपट्टीवरचं बंदर तुम्हाला माहित असावं, तुतीकोरीन, कांडला, परद्वीप, हल्दिया. आता हल्दिया म्हटलं की ते कोलकाता वगैरे आम्हाला लगेच आठवलं पाहिजे. पाराद्वीपही तिकडेच पूर्वेला आहे, तुतीकोरीन तिकडेच आहे, कांडला गुजरात मधलं आहे. कांडलावर याच्या आधी प्रश्न आलेले आहे ऑलरेडी वेगवेगळ्या कारणास्तव. कांडला हे कोणत्या पद्धतीचं बंदर आहे ते तुम्हाला विचारलेलं आहे. भीमा नदी कोणत्या राज्यातून वाहत नाही? बघा भीमा नदी जिचा उगम कोणत्या राज्यात होतोय असा प्रश्न तुम्हाला जर आला तर तुम्ही काय सांगाल? भीमा नदीबद्दलचा हा प्रश्न. कर्नाटक, तेलंगणा, आंध्र, महाराष्ट्र कोठून नाही वाहत. छप्पन नंबरचा प्रश्न आहे.
कर्नाटकमधून वाहते, तेलंगणातून वाहते, महाराष्ट्रातून वाहते, इथे आंध्र नाहीये. ते आधी आंध्र होतं पण आता ते तेलंगणामध्ये, म्हणजे आपल्याला लागून असलेलं तेलंगणा आहे, ते लक्षात ठेवा, त्यामुळे तिथे घोळ झालाय. भारतीय राज्यघटनेतील आठवी अनुसूची जी आहे कशाशी संबंधित आहे? पक्षांतर बंदी, पंचायतीचे प्राधिकार, राज्यसभेतील जागांची वाटणी, अधिकृत भाषा, आठवं शेड्यूल. सत्तावन्न नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आठवी अनुसूची जी अधिकृत भाषा आणि सध्या किती अधिकृत भाषा आहे? आठव्या अनुसूचीमध्ये किती अधिकृत भाषा आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना करतायत, कधी करतायत? एकोणीसशे छत्तीस, बेचाळीस, चोवीस, छप्पन स्वतंत्र मजूर पक्ष. डॉक्टर आंबेडकरांवर प्रश्न सातत्याने आहेत, तुम्हाला तयारी करून ठेवायची आहे. अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हा स्वतंत्र मजूर पक्ष एकोणीसशे छत्तीस ला स्थापन झालेला. महाराष्ट्राचे राज्यगीत म्हणून घोषित करण्यात आलेल्या गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे गीतकार कोण आहेत हा प्रश्न तुम्हाला येत राहणार आहे. हा येत राहणार आहे, तुमचं उत्तर बरोबर येत राहिलं पाहिजे या ठिकाणी. गर्जा महाराष्ट्र माझा, श्रीनिवास कळे, शाहीर साबळे, राजा बडे, सुरेश भट, गीतकार तुम्हाला विचार. एकोणसाठ नंबरचा प्रश्न आहे. राजा बडे या गीताचे गीतकार आहेत. प्रश्न चुकले नाही पाहिजे, प्रश्न चुकले नाही पाहिजे, कारण जे चर्चेत आहे ते जर तुम्ही चुकवायला लागलं तर तुमची चर्चा होणार नाही भविष्यात. निकालाच्या वेळेस जर तुमची चर्चा व्हायची असेल तर जे चर्चेत आहे ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. बघा संतोष करंडक, आता मला वाटतं हा कुठेतरी एक बघितला रे आपण हा शब्द काल कालच्या आपल्या अं, जिल्हा कोर्ट भरतीच्या लेक्चरमध्ये झाला का संतोष करंडक, हो ना? हम्म साठ नंबरचा हा प्रश्न आहे. संतोष करंडक आहे. खेळ फुटबॉल, बॅडमिंटन, हॉकी, टेनिस आहे. टेनिस संदर्भातल्या त्या चार स्पर्धा आपण त्याही बघितलेल्या होत्या. आणि हे संतोष करंडक फुटबॉल संबंधी ही स्पर्धा आहे, हेही लक्षात ठेवा. ओके, पुढे जातो मित्रांनो. अभ्यास कट्टा नावाचं हे ऍप आहे, इथे आपण झेडपी भरतीची तयारी करतो आहे. आरोग्य सेवक, आरोग्य सेविकेची अजून परीक्षा बाकी आहेत, त्याची बॅच आहे. ग्रामसेवकची विजयी भव बॅच आहे, पोलीस भरतीची बॅच आहे, तलाठी आहे. दारूबंदीची परीक्षा आता जवळ आलेली आहे, तारखा जाहीर आहे तुम्हाला, जानेवारीमध्ये होती ती परीक्षा. त्याचं टेस्ट सिरीज वगैरे तुम्हाला घेता येईल. आणि सरळ सेवा बॅच ज्याच्यामध्ये S C C G D असेल, पुरवठा निरीक्षक असेल, महापारेषण, जलसंपदा, सगळ्या परीक्षा तुम्हाला सरळ सेवेच्या बॅचमध्ये आपण घेतो आहे. आणि हे जे पुस्तक आहे ते पोलीस भरतीचं सत्याहत्तर प्रश्नपत्रिका संच नावाचं पुस्तक आहे. तुम्ही म्हणाल पुस्तक कोणाचे, तुम्हाला माहिती आहे, गाजलेलं पुस्तक, गाजते ते पब्लिकेशन सुद्धा विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांचं सत्याहत्तर प्रश्नपत्रिका संचाचं पुस्तक तुम्ही एकदा घेऊन घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्हाला तिथे जाऊन आणखी रिव्हिजन याचं करता येईल. लेक्चर प्लस हे पुस्तक केलं, तुम्हाला काय वाचायचं हे कोणाला विचारावं लागणार.
मग गणित बुद्धिमत्ता असेल, सगळं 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 याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे. ओके, चला पल्लवी ताई म्हणतायत खूप भारी क्वेश्चन्स होते, काही चुकले काही बरोबर आले, काही हरकत नाहीये. चुका होणार सुरुवातीला होऊ द्या, पण त्या चुकांमधून शिका. तुम्ही ज्या टॉपिकवरचे प्रश्न चुकतायत ते टॉपिक वाचायला शिका, मग तुम्ही जिंकायला शिकणार आहे. चला, तुम्हाला जिंकण्यासाठी माझ्या शुभेच्छा आहे. थांबतोय, धन्यवाद.